माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर आता त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश करायला सुरुवात केली आहे. रखडलेल्या विकास कामांना चालना देण्यासाठी आम्ही भाजपात प्रवेश करत आहोत, असे माजी सभापती नरेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. मोहापाडे येथील श्री समर्थ नेत्रालयाच्या वतीने माझगाव शाळेच्या आवारात मोफत डोळे तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर नुकतेच संपन्न झाले. या शिबिरामध्ये 127 नागरिकांनी डोळ्यांची तपासणी करून घेतली. राष्ट्रीय कानसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक दीपक पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मुंबईत होणाऱ्या उपोषणाविषयी त्यांनी चर्चा केली. यावेळी फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांचा दीपक पाटील यांनी सत्कार केला. हिराबाई फाउंडेशनच्या माध्यमातून शकुंतला लक्ष्मण कुंभार यांच्या स्मरणार्थ दशक्रिया विधीसाठी निवारा शेडची उभारणी केली जात आहे, अशी माहिती सरपंच कुंभार यांनी दिली. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी लांजा तालुका बौद्धजन मंडळ मुंबई आणि ग्रामीण यांच्या वतीने तहसीलदारांना सादर करण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आमदार राजन साळवी यांनी इशारा दिल्यानंतर 2 दिवसातच लांजा ग्रामीण रुग्णालयाला वैद्यकीय अधिकारी मिळाला असून आता नियमितपणे रुग्णांची तपासणी सुरू झाल्यामुळे आमदार साळवी यांनी समाधान व्यक्त केले. सावंतवाडीजवळ फरसाणभट्टीला आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. ही घटना ऐन जत्रोत्सवाच्या हंगामात घडली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असा प्राथमिक अंदाज आहे. नागरिकांच्या सहाय्याने नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाद्वारे आग विझवण्यात आली. सावंतवाडीत नियोजित मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उभारणीसाठी कोल्हापूरचे आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला नुकतीच भेट दिली. हॉस्पिटलची लवकरात लवकर उभारणी करण्याच्या दृष्टीने ही भेट होती. सावंतवाडीचा सुपुत्र निखिल नाईक याची रणजी सामन्यासाठी महाराष्ट्र संघामध्ये निवड झाली आहे. तो मणिपूर विरुद्धच्या सामन्यात महाराष्ट्र संघाकडून खेळणार आहे. रणजी सामन्यामध्ये देखील त्याने अशीच कामगिरी करावी यासाठी त्याला क्रीडाप्रेमींनी शुभेच्छा दिल्या आहेत. पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेअंतर्गत कुडाळ पंचायत समितीने 1000हून अधिक बंधारे बांधून विक्रमी कामगिरी केली आहे. बंधारा बांधण्याच्या मोहिमेचा समारोप नुकताच करण्यात आला. यावेळी प्रभारी गटविकास अधिकारी विशाल तनपुरे आणि कृषी खात्याचे अधिकारी उपस्थित होते.